आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Maharashtra सरकारने शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या नावाखाली जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जन सुरक्षा विधेयक तयार केले आहे. हे दमनकारी विधेयक रद्द करावे याकरिता मुंबईसह राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कचेऱ्यावर तीव्र निषेध आंदोलनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याचे जन सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विरोधी समितीने आज जाहीर केले. मुंबई काँग्रेस अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड, शिवसेना नेते सचिन अहिर, किसान मजदूर पार्टीचे राजेंद्र कोरडे, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड प्रकाश रेड्डी, काँग्रेस प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड शैलेंद्र कांबळे, समाजवादी पक्षाचे राहुल गायकवाड, फॉरवर्ड ब्लॉकचे किशोर कारदक आदी मान्यवरांनी या विरोधात एकजुटीने आंदोलन करून हा कायदा रद्द करण्यासाठी सरकारला भाग पाडण्यात येईल असे जाहीर केले.
माणसामध्ये हे जे काय विधेयक तुम्ही आणलेलं आहे त्याचा किती विरोध वाढत चाललेला आहे आणि उद्या महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यामध्ये डावे पक्ष आणि सगळ्या या सामाजिक संघटना एकत्र येऊन महाराष्ट्रभर या विधेयकाच्या विरोधामध्ये निदर्शन करणार आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये या विधेयकाच्या विरोधात देखील एक मोठी चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी करण्याचं काम आम्ही करणार आहोत. या माध्यमातून आपल्याला आम्हाला सूचित करायचं आहे की आपण जसे लढताय पत्रकार म्हणून या विधेयकाच्या विरोधात, तर आम्ही विविध जो समाज घटकामधले राजकीय पक्षाची लोक आहोत ते देखील उद्या तुमचा आमचा सगळ्यांचा अधिकार हे सरकार ओढून घेणार आहे. त्यांच्या मनाला येईल तसं मग तुमच्यावर ते संशयित म्हणून तुम्ही ही ऍक्टिव्हिटी केली, तुम्ही अर्बन नक्सल आहात अशा पद्धतीचा तुमच्यावर आरोप लावून तुमची कुठलीही सुनावणी ते होऊ देणार नाही. आणि अशा पद्धतीचा हा जो काय जे मसुदा आलेला आहे, जो विधेयक आलेला आहे, ते विधेयक आम्हाला मंजूर नाही, हे आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि उद्या प्रत्यक्ष कृतीमधून आम्ही हे महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता या सरकारला दाखवून देणार आहे. तर यासाठी आपल्या समोर हे सगळे मान्यवर या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन येणाऱ्या दिवसामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली मग या महाराष्ट्रामधलं देवेंद्र फडणवीसचं सरकार असू दे, भारतीय जनता पार्टी आणि बाकी त्यांच्या महायुतीचं, त्याचबरोबर केंद्रामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार असू दे. आता ते म्हणतील की आज तेलंगणामध्ये आहे, कर्नाटकामध्ये आहे किंवा आणखीन आंध्र प्रदेशमध्ये हा कायदा आहे, मग महाराष्ट्रामध्ये का नको? आता गेल्या आठ नऊ वर्षामध्ये जर आपण बघितलं तर एकही असा कुठला सरकारी माणूस किंवा अशा कृतीमध्ये तो आहत झालेला नाही आणि काहीतरी उभं करायचं ह्यांची जी धोरणं आहेत.
आणि त्यांचा निषेध करणं आणि तो हा जो विधेयक येत आहे ते रद्द करावं म्हणून आपण स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. स्वागतार्ह गोष्ट आहे, ते आपण टाकलेलं एक पाऊल आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही आता जमलेले सगळे विविध पक्षाचे लोक आपल्याला सांगू इच्छितो की आमची सगळ्यांची ही मूलभूत मागणी आहे की त्याच्यामध्ये हे विधेयक मागे घेतलं पाहिजे, रद्द केलं पाहिजे. या सरकारने त्या विधेयकामध्ये तुमचे काय आक्षेप असतील, सुधारणा पाहिजे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये हे द्या असं आवाहन केलं होतं. हजारो लाखो लोकांनी ते दिलंय, परंतु मूलभूत भूमिका हीच आहे, स्पष्ट आहे की त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा आम्हाला अपेक्षित नाही, हे रद्दच झालं पाहिजे. त्याच्यात मी थोडक्यात दोन तीन मुद्दे मांडतो की का रद्द झालं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे असंविधानिक आहे, कॉन्स्टिट्यूशन संविधानाच्या विरोधात आहे. संविधानातले जे मुद्दे आहेत म्हणजे संविधान कलम चौदा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कायदा हा सर्वांना समान लागू आहे, कायद्यापुढे सगळे समान आहे. परंतु याच्यामध्ये काही ठराविक सेक्शन, आवाज कसा येतो, काही ठराविक सेक्शन जो आहे म्हणजे त्याला प्रोटेक्शन देण्यासाठी आणि त्याच्या विरोधात जे आंदोलन करतात, जन आंदोलन करतात किंवा कुठल्याही प्रकारे आंदोलन करतात, त्यांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. म्हणजे अदानी, अंबानी आणि कॉर्पोरेट सेक्टर आणि मनुवादी संघटना जी राज्यव्यवस्था तशीच ठेवून सरकार त्या सरकार विरुद्ध, कारण त्यांचं सरकार आहे आणि ते प्रयत्न करतात की अनेक ठिकाणी हे सरकार त्यांना आणायचं आहे, त्यामुळे त्यांना हा कायदा पक्षपाती कायदा आणायचा आहे. त्यामुळे कलम चौदा जे आहे त्याचा भंग करणार आहे. एकोणीसावं जे कलम आहे आपल्या याच्यामधलं ते सांगतं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्याच्यानंतर संघटना करण्याचं स्वातंत्र्य हा आपला मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे या कायद्याखाली व्यक्त होण्याचं आपल्याला अधिकार आहे. म्हणजे आपलं म्हणणं काय आहे, त्याला म्हणतो जिवंत याच्यामध्ये क्रिटिसिझम करण्याचा, टीका करण्याचा हा कुठला मुद्दा आपल्याला पटला नाही ते मांडण्याचा अधिकार त्याच्या आपल्याला दिला आहे. आणि संघटना करायचं, विविध संघटना आहेत, त्याच्यामध्ये शिक्षक संघटना आहेत, विद्यार्थी संघटना आहे, याच्या संघटना आपण म्हणतो चाळीस चाळीस संघटना आहेत. त्याचा जर प्रश्न आला तर घराच्या समस्या आल्या तर अशा अनेक संघटना आहेत. कॉन्स्टिट्युशनली हा अधिकार दिलेला आहे, कामगारांना दिलेला आहे, कलेक्टिव्ह बार्गेनिंग हा अधिकार आहे, एकोणीस मध्ये आहे. त्याच्यामध्ये म्हणजे रिझनेबल रिस्ट्रिक्शन करता येतात, पण हे रिझनेबल नाहीये. ते ते कायदे आतापर्यंत अस्तित्वात आहेत, परंतु हे त्याच्या बाहेर जातं. त्याच्यामध्ये कलम जे एकविसावं जे कलम आहे राईट टू लिव्ह, म्हणजे जगण्याचा अधिकार जो आहे त्याच्यामध्ये आपण आंदोलन करतो आणि डायरेक्ट प्रिन्सिपल्स आहेत. या राज्य सरकारनं सांगितलेलं आहे शिक्षणाबाबतीत, आरोग्याबाबतीत हे संबंध तुम्ही कायदे करा आणि त्याच्याविरुद्ध बोलणं ते भंग करणं हे नाही, त्यामुळे अनकॉन्स्टिट्युशन आहे. दुसरा मुद्दा असा की त्याच्यामध्ये कायदा असा असला पाहिजे की त्याच्यामध्ये हे व्याख्या स्पष्ट पाहिजे. याच्यामध्ये सुरक्षेला भंग करणारा आणि धोका निर्माण जर शक्यता असेल तर कारवाई करण्यात येईल या कायद्याखाली असं सांगितलं आहे. धोका म्हणजे काय? धोका असं जर काही नाही ना, आपण ही मिटिंग घेतली म्हणजे सगळा धोका निर्माण झाला असंही होऊ शकतं. कुठलाही त्याची स्पष्ट व्याख्या पाहिजे, ती धोका म्हणून स्पष्ट व्याख्या नाही. आणि संघटना जी आहे तर कुठलीही संघटना म्हणजे ही व्याख्या नस नसल्यामुळे कुठल्याही यांनी त्याच्यामध्ये तुमच्या कुठल्याही तुम्ही कशाही त्याच्यावर प्रश्न विचारला, आवाज उठवला तर सरकारला धोका निर्माण झालेला आहे अशा प्रकारे त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार त्यांनी त्यांनी स्वतःकडेच घेतलेले आहे. त्याच्या
विधेयक आणलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना त्याची माहिती आहे. आमचं म्हणणं आहे की जनतेचं स्वातंत्र्य आणि जनतेचं अभिव्यक्ती जे आहे त्या गोष्टीवरती हा घाला घालण्याचा मोठा प्रकार आहे आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचा सुद्धा एक प्रकार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशाच्या संविधानावरचा हा हल्ला आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. खरं तर नवीन आता आम्ही बघतोय परंपरा, नवीन नवीन कायदे आणायचे आणि त्याच्या माध्यमातून लोकांसाठी कायदे बनवले जातात की काही कॅपिटल किंवा काही कॉर्पोरेट लोकांसाठी कायदे बनवले जातात हे आता आपण सगळेजण बघत जातो. योजना असतील, नियम असतील, कायदे असतील यांच्यासाठी बनवण्याचं काम राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या वतीने चालू आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य हे प्रगत आणि पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये असा कायदा आणणं हाच मुळात मला वाटतंय बाबासाहेबांना आता आपण सगळ्यांनी त्यांची जयंती साजरी केली आणि जयंतीच्या निमित्ताने हा कायद्याच्या सगळ्यांनी उतरून विरोध केला पाहिजे, कारण हा मुळात संविधानाच्या चौदा कलम, एकवीस कलम आणि जसं त्यांनी सांगितलं एकोणीस आणि ते जे प्रिन्सिपल जे आहेत त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार याच्यावरती घाला घालण्याचा हा प्रकार. आणि म्हणून माझं सर्वांना सांगणे की ज्यांचा ज्यांच्या या लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांच्या ज्यांच्या संविधानावर विश्वास आहे आणि ज्यांना असं वाटतं की आपला आवाज आपल्याला उचलण्याचं पूर्ण स्वातंत्र्य या देशाच्या संविधानाने दिलेलं आहे, आपल्या अभिव्यक्ती जे आहे ते पूर्णपणे प्रदर्शित करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या सगळ्यांनी या आंदोलनात सामील होण्याची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. खरं तर विधिमंडळात त्याच्यावरती चर्चा झाली, त्याच्यामध्ये मला वाटतं संयुक्त कमिटी बनलेली आहे, त्याच्यावरती जेव्हा चर्चा होईल तेव्हा आम्ही ती भूमिका मांडू, पण हे विधेयकच मुळात रद्द केलं गेलं पाहिजे. या विधेयकाच्या माध्यमातून जे पूर्णपणे आवाज दाबण्याचा एक प्रयत्न चाललेला आहे त्या प्रयत्नाला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे आणि म्हणून या विरोधकाला रद्द करावं ही मागणी खरं तर आम्ही आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर ठेवत आहोत. खरं तर हे आज ठेवण्यामागचं कारण असे की उद्या मंगळवारी बावीस तारखेला तीन वाजता जे जिल्हा उपनगराचं जे कलेक्टर कार्यालय, जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय, त्या ठिकाणी तीन वाजता उद्या आम्ही सगळे मंडळी आम्ही सपोर्ट एकमेकाचे करून आलेलो आहोत. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की या देशाचं संविधान राहिलं पाहिजे, या देशाची लोकशाही राहिली पाहिजे आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. तुम्ही असे कायदे करणार ज्याच्यामध्ये तुम्हीच कमिटी निर्माण करणार, तुम्हीच शिक्षा सुनावणार, तुम्हीच ठरवणार की हे बरोबर आहे की नाही, कोण अर्बन नक्षलवादी आणि कोण अर्बन नक्षलवादी नाही, हे ठरवण्याचा अधिकार तुम्ही स्वतःकडेच घेतलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही बघतोय आता की ज्या ज्या वेळेला आंदोलन चालू होतं, आम्ही सगळे आंदोलनामधली मंडळी आहेत आणि आम्ही आंदोलन करतो त्यावेळी आम्ही बघतोय की ज्या तऱ्हेने केंद्राचा आणि राज्याचा मोठ्या प्रमाणामध्ये दबाव आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला असा दबाव दिला जातो की कशा तऱ्हेने आंदोलन चिरडलं जाईल, आवाज कसा दाबला जाईल, त्या ठिकाणी मारहाण कशी केली जाईल किंवा धरपकड कशी केली जाईल किंवा पीसी किंवा जेसी कशी दिली जाईल, यासाठी आता नव्याने प्रयत्न व्हायला लागले. पण मी एक सांगू इच्छिते, लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की जनमानसाच्या असलेला जे काय म्हणतात ना आवाज किंवा आक्रोश किंवा त्यांनी दिलेली लढाई, आणि म्हणून ही लढाई आता आपल्या सगळ्यांना एकत्रपणे द्यावी लागेल. याच्यामध्ये पक्षीय राजकारण बाजूला सोडून द्या, संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत, कामगार संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. पण माझं यावेळी आव्हान राहील की लोकांनी सुद्धा यामध्ये सामील व्हायला पाहिजे, कारण कोण बरोबर आहे कोण चुकीचं हे ठरवण्याचा आता आता दुर्दैवाने अधिकार सरकार स्वतःकडेच घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. जेव्हा की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संविधानाला आणि संविधानाच्या बरोबरच लोकशाहीला घातक आहेत. आणि त्यामुळे माझं सर्वांना आव्हान राहील की मोठ्या संख्येने आपण उद्याच्या मोर्चामध्ये जे आहे ते तीन वाजता उपनगराच्या जे जिल्हा अधिकारी यांचं कार्यालय त्याच्या संबंधी आपल्या सगळ्यांनी यावं आणि मोठ्या संख्येने आपला आवाज मजबूत करावा की जेणेकरून देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारला हा कायदा मागे घ्यावा लागेल आणि जनाला सुरक्षा देण्याची गरज नाही. जनसुरक्षा या देशामध्ये आहे, या राज्यामध्ये आहे आणि ती देशाच्या संविधानाने अगोदरच केलेली आहे. फक्त संविधानाची चांगली अंमलबजावणी करा म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. या कायद्याची गरज महाराष्ट्राला नाही असं आमचं म्हणणं आहे.
जी राहुल गायकवाड, प्रकाश शेट्टीजी, सन्मान्य आमचे मित्र बोराडेजी, किशोर कर्डक, श्याम गोयल साहेब, ही सर्व मंडळींच्या संयुक्त पत्रकार परिषद घेण्याची गरज यासाठी झाली आहे की जन सुरा सुरक्षा कायदा जो आहे हा निओ फॅसिस्ट आहे असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही. आणि ह्याची गरज ही आजच का लागली? आपल्याला सर्वांना आठवत असेल की ज्यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचं काम केलं होतं आणि ते आंदोलन आम्ही मोडून काढू शकत नाही, मग या आंदोलनाचं मुळामध्ये जाऊन तो आंदोलनच कसं संपवायचं हा दूरदृष्टिकोन ठेवून हा कायद्याची अंमलबजावणी केंद्र हा प्रत्येक राज्यामध्ये आणू पाहतोय.
आपल्याला हेही आठवत असेल की ज्यावेळी या शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, आताच्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या खासदार आहेत त्यांनी तर थेट आरोप केला होता की हे सर्व फार्मर्स किंवा हे सर्व शेतकरी हे नॅशनलिस्ट आहेत आणि खलिस्तान बरोबर यांचे संबंध आहेत आणि अर्बन नॅक्सलाइटची सुरुवात ही तिकडे झालेली आहे. आणि आता हे फक्त त्या एका मर्यादेत पुरता राहणार नाही. या पुढच्या काळामध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल किंवा कुठचाही सार्वजनिक क्षेत्रातला व्यक्ती यांनी जर सरकारच्या विरुद्ध आवाज करण्याचं काम केलं तर या कायद्याच्या अंतर्गत त्यांना तीन वर्षाची शिक्षा, तीन लाख रुपये दंड आणि कायमस्वरूपी त्याच्या आर्थिक नाडी जोडण्यासाठी त्याच्या त्या ट्रस्टला बंदी देखील ते आणू शकतात. आणि ही व्याख्या ही एका व्यक्ती किंवा एनजीओ पुरता नाहीये, कुठच्याही गोष्टीला करू शकतात. मग उद्या ते कामगार क्षेत्रातले लोक आहेत त्यांनी केलं, आपल्याला सर्वांना माहित आहे की कामगार क्षेत्रामध्ये मालकाच्या विरोधात प्रत्येक जण गेट सभा असेल किंवा असेल एकमेकांना बोलत असतो, तो मालकाला हे नाही देत ते नाही देत. उद्या समजा त्या मालकाने जर पोलीस स्टेशनला तक्रार केली तर या कायद्याच्या अंतर्गत त्या असलेल्या व्यक्तींवरती गदा येऊ शकते, त्याच्यावरती काय एफ I R येऊ शकतो आणि एवढंच नाही त्याच्यावरती तर येऊच देऊ शकतो, पण त्या सभेसाठी जे हजर राहिलेल्या लोकांवरती पण देखील गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. असे ह्याच्यामधली ही जाचक तरतूद करून देण्याचं काम केलं. उदाहरण द्यायचं असेल तर आज आम्ही प्रेस घेतली, उद्या समजा ही प्रेस अनधिकृत आहे असं म्हटलं तर कदाचित तुमच्या सर्वांवरती पण एफ I R होऊ शकतो. का? कारण तुम्ही का गेलात या प्रेसला, हे अनधिकृत आहे म्हणून. म्हणजे उद्या आवाजच बंद करायचं आणि हे फक्त आमच्या पुरता मर्यादित नाही, जसं ताई बोलल्याप्रमाणे, रेड्डीजी बोलल्याप्रमाणे, हे उद्या पत्रकारांनी पण जर उद्या सरकारला जर जाब विचारलं तर उद्या तुमच्या विरुद्ध पण देखील तो गुन्हा ते नोंदवले जाऊ शकतात. आणि म्हणून याचा प्रचंड प्रमाणावरती विरोध सर्व स्तरावरती होतोय. नुकतीच राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये आम्ही सर्व संघटनेच्या लोकांनी एकत्रित रीतीने येऊन एक बैठक घेण्याचं काम केलं होतं आणि त्यावेळी असं सुतोवाच झालं होतं. त्याची पहिली सुरुवात की बावीस एप्रिलला जिल्हा जिल्हा स्तरावरती मोर्चा काढून करण्याचा नियोजित काम आपण केलं पाहिजे. म्हणून त्याची पहिली सुरुवात ही उद्यापासून ही प्राथमिक होणार आहे. म्हणजे उद्या झालं म्हणजे आमचं काम संपलं असं नाही. हा जनसुरक्षा कायदा जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत सर्व या लोकांनी एकत्रित रीतीने येऊन आणि त्याला पाठबळ आम्ही सर्वांनी मिळून त्यांना देण्याचं काम केल्यामुळे पूर्ण ताकदीने या जनसुरक्षा कायदा हा सरकारने मागे घेतलं पाहिजे ही मागणी आमची राहणार आहे. आणि त्याची मागची भूमिका यासाठी आहे की ऑलरेडी हा कायदा इंट्रोड्यूस केलेला आहे. ताई, आपल्याला विधिमंडळामध्ये आपण पार्लमेंटमध्ये आहात, कायदा इंट्रोड्यूस केलं आणि ज्यावेळी आम्ही त्याला विरोध केला त्याला जॉईंट जशी तुमच्याकडे पार्लमेंटरी कमिटी असेल तशी संयुक्त चिकित्सा समितीकडे दिलेली आहे.
संयुक्त चिकित्सा समितीमध्ये देत असताना पण जाणून बुजून त्यांचेच पक्षाची आमदारांची संख्या जास्त कसं असेल तर विरोधींची पण द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळी विधान परिषदमध्ये हे बिल आलं त्यावेळी आम्ही विरोध केल्यानंतर विरोधी पक्ष नेत्यांना पदसिद्ध नाही, स्पेशल इन्व्हाइटी म्हणून बोलवलेलं आहे, जेणेकरून हा फक्त एक जॉईंट समितीचा एक चित्र दाखवायचं, एक दोन बैठका घ्यायचे आणि लगेच हा कायदा आणण्याचा प्रयत्न होतोय. आणि म्हणून विधानसभेमध्ये, विधान परिषदमध्ये महाविकास आघाडी असेल तर निश्चितपणे पूर्ण ताकदीने या जनसुरक्षा कायद्याला विरोध करणारच आहे. विधान परिषदमध्ये पण आम्ही करू, पण रस्त्यावरती पण उतरून लोकशाही मार्गाने हा देखील या सर्व नेते मंडळींनी आज हा जो नियोजित कार्यक्रम केलेला आहे, उबाठा गटाच्या वतीने, पक्षाच्या वतीने आम्ही यांना पूर्ण पाठिंबा देऊन पुढे हे जे काही रणनीती याच्याबद्दलची ठरवली जाईल त्यामध्ये मी असेल, स्वतः अरविंद सावंत साहेब असतील किंवा पक्षाचे अन्य मान्यवर असतील, ते या सर्व ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.